बाई आली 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 माझी कोकणाची राणी ग. बाई आली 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 माझी कोकणाची राणी ग.
आली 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 माझी कोकणाची राणी ग. आली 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 माझी कोकणाची राणी ग.
बाई आली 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 माझ्या कोकणाची राणी ग. बाई आली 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 माझी कोकणाची राणी ग.
आली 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 माझी कोकणाची राणी ग.
बाई आली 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 माझ्या कोकणाची राणी ग. अगं कोकणाची राणी ग देवी, कोकणाची राणी ग. कोकणाची राणी ग देवी, कोकणाची राणी ग.
कोकणाची राणी ग देवी, कोकणाची
आली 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 माझी कोकणाची राणी ग. आली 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 माझी कोकणाची राणी ग. हा, अगं तुझ्या ग पोटाला जाता थोडी.
अगं गाडा हंकीला मरीचा गाडा हंकईला, गाडा हंकईला मरीचा गाडा हंकईला.
गाडा मरीचा गाडा गणीला, गाडा मरीचा गाडा गणीला.
हे तुझं ग पोट राजाई तांडवाला, तुझं ग पोट राजाई तांडवाला. अगं गाडा हंकईला मरीचा गाडा हंकईला, गाडा हंकईला मरीचा गाडा हंकईला.
गाडा गणीला मरीचा गाडा गणीला, गाडा गणीला मरीचा गाडा गणीला.
हो.
माझा डुकरी चेडा आला.
रिंगणात बाई मेला माझा डुकरी चेडा आला. रिंगणात बाई
ए बाई डुकरा बाई रिंगणात माझा डुकरी चेडा आला.
हो देवा कुठे बसला दाखव की. देवाला आम्हाला तुझी शिक्का उचलून कुठे कुठे तुझा शिक्का? मा तूच आहेस का तू? त्याच रूपाने दाखव प्रजेला तुझ्या तू कसा रूपाचा बसलाय. हे का गाणं वाजत गाजत.
बाई रिंगणात बाई डुकरा माझा डुकरी चेडा आला. रिंगणात बाई रिंगणात माझा डुकरी चेडा आला.
रिंगणात बाई मेला माझा डुकरी चेडा आला. रिंगणात बाई मेला माझा डुकरी चेडा.
ए बाई रिंगणात बाई खेळात माझा डुकरी चेडा आला. रिंगणात बाई रिंगणात माझा डुकरी चेडा आला.
हो या स्थानावर ठेवा त्यांना. बोला कोण आले तुम्ही? कोण आले सांगाल का? कोण यांच्या घरचं? यांच्या घरचं कोण आहे? कोण आले सांगा आम्हाला. बोला कोण आले सांगा. बाबा तुमच्या शेतावर किंवा घरामध्ये चेड्याचं स्थान होतं का? चेडवाला कोंबडा त्याला द्यायची कशाला? हा कधी द्यायची? पहिली द्यायची. हो काना काना का कदम पहिले कोंबडा द्यायची का?
बंद बरसा हात.
हो 20 वर्षापूर्वी का बंद केलं? हा मग हे बालक आपलंच आहे ना. देवा झाली असेल चूक भूल आमची. तो यांना आरती करा आधी, मग त्यांचं मोकळं करतो. या 5 जणी.
देवा तुला कसं वळकावं, हे कसं वळकावं देवा तुला कसं वळकावं, हे कसं वळकावं देवा तुला कसं वळकावं, हे कसं वळकावं देवा तुला कसं वळकावं, कसं वळकावं देवा तुला कसं वळकावं.
बोला तुम्हाला आम्ही काय मान देऊ? हा हे कोणाच्या घरातले द्यायचो, आता तुम्ही बंद केलंय, मग आम्ही काय देऊ त्यासाठी? हा बोला तुम्ही सांगाल तसं. बाबांना माहिती येतं का कोणी? वाया वाया
पण बाबांना माहिती भरपूर आहे म्हणून बोला, चालू करून द्या. बाबा काय द्यायची 20 वर्षापूर्वी आपण? हा कुटुंब कुटुंब 4 पायाचा, 5 वर्षांनी का 10 वर्षांनी, बरोबर. मग ते कुठं होतं देव? त्याला काय बोलायचे तुम्ही? चढा होता का कोणता? हा, आणि तिथं बारा जोडलं का काय ठेवायची का? खोबऱ्याची वाटी नारळ द्यायचं का? आता ती शेती कोणाच्या वाट्याले? म्हणजे तुमच्या कुटुंबातल्या का विकली? कोण आहे त्या कुटुंबाचं इथं? त्या घरातलं कोण आहे? यांची शेती वाटले कोण आहे? तुम्हीच का? काय देता तिथे तुम्ही? हे कोण आहे तुमचा? बघा वाया वाया कसा आला. शेती कोणच्याकडे गेली? तुमच्याकडे गेली का? मोठे भाऊ म्हणजे तुमचंच ना. मग तुम्ही आता मेंढरू देता का? का बंद केलं? हा ते बघ तिकडं द्यायचं ना पहिले मेंढरू पूर्वीच्या काळात, आता नाही. म्हणून जेव्हा चेरोबाला आव्हान केलं तेव्हा त्याला द्यायचं तर तो मला पण ओळखा, माझं पण मान द्या. मग आपण फुले फुलाची पान एक नारळ देऊ त्यांना. देवा झाली असेल चूक भूल. हा आता फल फुल दिलं चालेल का? हा बसवते ना.
बाईचा लाडका मल्हारी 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 मल्हारी.
हो देवा, अज्ञान बालके, त्या अज्ञान बालकाला रस्ता दाखव. आणि कोणत्या शिक्कावर बसलेत, कोणत्या शिक्कावर बसले दाखवाल का आम्हाला? तुमचा कोणता शिक्का आहे दाखवा ना उचलून आम्हाला, कोणत्या रूपाचा कोणता शिक्का आहे. बरोबर देवा, बालक आज्ञाने चांगला रस्ता दे. देव कोणत्या शिक्क्यावर बसले बघा. देव भंडार बालकाला, देवाना भंडारा द्या घ्या. कोणत्या शिक्कावर बसले उचलून द्या शिक्का आम्हाला दाखवा.
शिवशंभूचा उतार
चमत्कार.
अरे घेतला चमत्कार.
ए देव ब्रह्माचा अवतार आला मार्तंड मल्हार, तिने वचनाला लागला आला बाणूचा भरदार.